डाव्या बाजूला जे उभे आहेत त्यांना मी विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. पुनीत झालेल्या आणि क्रांतिकारकांचा आमचा हा हिरवागार सातारा. आता साताऱ्याचा हिरवागार असा उल्लेख करण्याचा उद्देश म्हणजे आपल्या साताऱ्याने हिरवा शालू परिधान करावा आणि निसर्गाचा आविष्कार पाहावा. रीनाताई रेणुताई यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. तुळशीचे पावित्र्य आणि औषधी गुणधर्म हे सर्वांना ज्ञात आहे, म्हणूनच या यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी, पीडब्ल्यू डी अधीक्षक अभियंता श्री संतोष रोकडे सर यांचाही सत्कार महाराज साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते आहे. त्यांचा सत्कार महाराज साहेब करत आहेत. सयाजी शिंदे यांचंही आगमन इथे झालंय, त्यांचाही सत्कार महाराज साहेब करत आहेत. सत्कार इथे होत आहे. कार्यकारी अभियंता होत अधिकारी, सभासद, बी आय संस्था, Inner Wheel camp city, Rotary Club of Satara camp, क्रीडाय, runner कम्युनिटीच्या तिन्ही टीम, खिदमत एक खल्क सामाजिक संस्था आणि वेद अकॅडमी या सगळ्यांचे सहकार्य आपल्याला या उपक्रमाकरता लाभत आहे.
व्यासपीठावरील वृक्षप्रेमी आणि सगळे आपण जमलेले साताऱ्यातले वृक्षप्रेमी, आज मला अचानक योगायोग आला होता, एका कामासाठी सातारला आलो होतो. मला कळलं की इथं झाडाचं काम महाराजांनी स्वतः इनिशिएटिव्ह घेतलंय आणि हाच खरा सेलिब्रिटी आहे, झाडच हे खरं सेलिब्रिटी आहे, झाडच हे मोठं आहे असं मी नेहमीच सांगत आलो आहे. म्हणजे आईनं जन्म दिल्यानंतर एक आई असते, त्यानंतर झाड असतं, ह्याच्या पलीकडे काही नसतं. कारण अजून कुठल्याही माणसाच्या सावलीला पण बसू शकत नाही किंवा कुणालाही माणूस अजून ऑक्सिजन देण्याच्या कॅपॅसिटी झालेला अजून तरी नाही आहे. त्यामुळे झाड हे महत्त्वाचं आहे आणि झाडासाठी एवढं चांगलं काम करतात तर मला अतिशय आनंद वाटला. आणि विशेषतः सातारा शहरात मुळातच सातारा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, आपल्या शिवेंद्रराजे आज आपल्या समोरच आहेत, त्यांचे वंशज आहेत आणि आपल्याला त्याचा पूर्ण भारतभर महाराष्ट्रभर आपल्या साताऱ्याचा आपला अभिमान आहे की आपण त्यांच्याबरोबर हे काम करतोय. आणि विशेष म्हणजे त्यांना जे झाडाचं प्रेम आहे, निसर्गाचं प्रेम आहे आणि देवराईला तेव्हा सुद्धा त्यांनी आपल्या तुषार जोशी साहेब नवीनच आलेत, आपण त्यांना भेटणारच आहोत. पण साताऱ्यात एक अचानक आठ दहा वर्षापासून ते एक देवराईचं काम चाललंय. आपण सगळ्यांनी एकदा बघावं ते कसं काम चाललंय ते. आणि हे जे काम चाललंय झाडांचं, त्याच्यासाठी आपण अवेलेबल असूच. आणि मला वाटतं की सातारचे सगळं मीडिया, बरेच मित्र सगळ्यांची नावं घेणार घेणार नाही आता, पण बरेच ग्रुप आहेत ज्यांच्याबरोबर मी नेहमी जात असतो आणि हे काम आपण जास्तीत जास्त चांगलं करूया. आज राष्ट्रवादीतर्फे आम्ही एक चाळीस देवराया करायचा प्लॅन करतोय, तर त्याचे सुरुवात उद्यापासून करायची, तर त्यासाठी म्हणून आलो होतो आणि आता इथून पुढे ती सुरुवात होईल. तर सगळ्यांना खूप अभिनंदन, मला इथं बोलायला संधी दिली त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि झाडासाठी कुठेही काही असलं तर मला सांगा, आपण आहोत निस्वार्थपणे. कारण झाड म्हणतं झाडाचे गुण घेऊ, झाडाचे गुण गाऊ. झाड म्हणत नाही ह्या फांदीला तोडलं तर दुसऱ्या फांदीची फळं घेऊ नये, एवढंच गुण त्याचे घेऊया आपण आणि जगूया. धन्यवाद.
ग्रीन सातारा या मोहिमेमध्ये आज उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आणि उपस्थित असणारे सर्व वृक्षप्रेमी सातारकर बंधू आणि भगिनींनो, मी खरं तर महाराज साहेब या सगळ्यांचं अभिनंदन करेल पहिल्यांदा की आपल्या कल्पनेला उत्स्फूर्त दाद देऊन ते आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत आणि आजची त्यांची उपस्थिती ही भावी सातारा अतिशय निसर्गसंपन्न आणि हिरवागार असेल याची साक्ष आहे. त्यामुळे मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं तर सातारा किंवा पश्चिम घाटातील सर्वच गावं जी आहेत ती निसर्गाने अतिशय संपन्न दान दिलेली आहेत, परंतु विकासाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये विका वेगवेगळ्या कामामध्ये आपल्याला काही नाविलाजाने निर्णय घ्यावे लागतात आणि काही झाडं किंवा वृक्ष जे आहे याच्यावर आपल्याला बाजूला करण्याची वेळ येते. परंतु एक चूक करत असताना ती चूक समजून घेणं आणि ती चूक दुप्पट झाड लाव वृक्ष लागवड करून दुरुस्त करणं हे आपल्या कर्तव्याचा भाग आहे. कुठल्याही शहरामध्ये एखादं शहर चांगलं असेल तर त्याची जी काही मापदंड आहेत त्यामध्ये ज्याप्रमाणे सर्व ॲम्युनिटीज चांगले असणं आवश्यक आहे, सर्व सुविधा चांगल्या असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर त्या शहराचं वातावरणही चांगलं असण्याची आवश्यकता आहे. लिव्हेबिलिटी इंडेक्स ज्याला आपण म्हणतो त्या लिव्हेबिलिटी इंडेक्समध्ये पर्यावरण आणि त्या ठिकाणचं राहण्यासाठी आल्हाददायक असणारं वातावरण हा सगळ्यात मोठा घटक आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. ज्याप्रमाणे आत्ताच अभिनेते सयाजीराव शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांनी सांगितलं की सर्वात शाश्वत काही असेल, ज्याची सर्वात जास्त गरज काही आहे तर तो ऑक्सिजन जो आहे तो या वृक्षाच्या माध्यमातूनच आपल्याला मिळणार आहे. आपण कोविडच्या वेळेस कितीही आर्टिफिशियल पद्धतीने ऑक्सिजन तयार करायचा प्रयत्न केला तरी तो ऑक्सिजन घेण्यासाठी आपल्याला त्या बेडवर जावं लागायचं. जर बेडवर न जाता ऑक्सिजन घ्यायचा असेल तर आपल्याला झाडं लावावी लागतील आणि झाडं जगवावी लागतील. आपण दरवर्षी मोठ्या प्रमाणावर उपक्रम करतो, झाडं लावतो, परंतु ते जगण्याचं प्रमाणही तेवढंच जास्त असणं आवश्यक आहे. नाहीतर हरीश जे या ठिकाणी उपस्थित आहेत, दुसऱ्या दिवशी ते मथळा छापणार की काल वृक्षारोपण केलं आणि आज झाडं जाग्यावर नाही आहेत, मागच्या वर्षीचे खड्डे परत ते छापणार. तर असं काही होणार नाही याची दक्षता अभिजित बापट यांनी घेतलेली आहे, एस सी साहेबांनी घेतलेली आहे. यावेळेस आणलेली झाडं किंवा रोपं जी आहेत ती अतिशय सुदृढ आहेत, चांगली वाढलेली आहेत. निश्चितपणे शंभर टक्के ही झाडं जगणार आहेत, रोपं जगणार आहेत आणि पुढच्या तीन चार वर्षामध्ये साताऱ्याचे रस्ते अतिशय चांगले असणार आहेत. मी लावलेला असेल तर जांभळी फुलं त्या ठिकाणी असणार आहेत आणि महाराष्ट्राचं राज्यवृक्ष असलेलं ताम्हण फुलल्यानंतर सुद्धा एक वेगळंच सौंदर्य सातारा शहराला लाभणार आहे. आणि अशा प्रकारे एका चांगल्या कामाच्या शुभारंभ चांगल्या कामाचा शुभारंभ आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी होतोय. याच्याबद्दल महाराज साहेबांना मी विशेष त्यांचे आभार मानेल की त्यांच्या पुढाकारामुळे हा सगळा कार्यक्रम होतोय. निश्चितपणे त्यांचं पाठबळ आम्हा सर्वांच्या पाठीमागं यानंतरही राहील आणि आपल्या मार्गदर्शनाखाली नगरपालिका असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा प्रशासन असेल, नेहमीच चांगले उपक्रम राबवण्यास राबवण्यासाठी कटिबद्ध असतील आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये मला निमंत्रित करून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा शहर नगरपालिका आणि सर्व साताऱ्यातील वृक्षप्रेमी सगळे ग्रुप जे आहेत या सर्वांच्या वतीनं आज हा कार्यक्रम आपला वृक्ष लागवडीचा या ठिकाणी होतोय. हरीत सातारा ही संकल्पना आपण या निमित्तानं सातारकरांच्या पुढं ही आपण मांडली आहे किंवा ठेवली आहे. आणि हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपल्या सगळ्यांच्या योगदानातनं होतोय. हा काय माझा एकट्याचा कार्यक्रम नाही आहे, हा आपल्या सर्वांचा कार्यक्रम आहे, सातारकरांचा कार्यक्रम आहे. हे आपण सगळ्यांनी प्रामुख्यानं लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी उपस्थित असलेले आपले कलेक्टर, पोलीस प्रमुख मान्य तुषारजी जोशी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा परिषदच्या C O madam Yashni Nagarajan madam, त्याचबरोबर त्यांचे आज मिस्टर सुद्धा इथं आलेत कार्तिक यांचं, त्याचबरोबर माझे मित्र कन्हैयालाल राजपुरोहित, आमच्या रेणुताई, सर्वच आता आपलं दुसरे ग्रुप आपले ड्रॉंगो वगैरे सगळेच, आता सगळ्यांची नावं नाही मला घेत घेता येणार, तर मला वाटतं बऱ्यापैकी आपल्याला सगळ्यांना डी थ्री बसल्या बसल्या मिळालेलं आहे उन्हामध्ये, त्यामुळं जास्त वेळ घेत नाही, नाहीतर परत पुढच्या वेळेला निम्म्याच खुर्च्या भरलेल्या दिसतील. पण नाही, कारण कसं आहे आता आपल्या वयामध्ये म्हणजे लहान मुलांना कवळं ऊन कवळ्या उन्हानं डी थ्री मिळतं, पण ज्या वयामध्ये आता आपण पोचायला लागलोय तिथं जरा तापलेलं ऊन मिळा मिळाल्याशिवाय डी थ्री मिळत नाही असं डॉक्टर म्हणतात, मी नाही म्हणत. पण आज या निमित्तानं म्हणजे ज्याचा उल्लेख आता कलेक्टर साहेबांनी केला की आपण रस्ते रुंद करायला लागल्यावर झाडं काढायला लागतात आणि एक ती अप्रिय गोष्ट सगळ्यांनाच असते. म्हणजे जेवढं नागरिक म्हणून किंवा वृक्षप्रेमी म्हणून तुम्हाला वाटतं सगळ्यांना की झाडं निघाली नाही पाहिजे. हरीश पाटणे पण आज आपले पुढारीचे संपादक इथं उपस्थित आहेत. हे सगळ्यांना जसं वाटतं की झाडं निघाली नाहीत पाहिजे, झाडाचं संवर्धन झालं पाहिजे, वाचली पाहिजेत. तसंच पी डब्ल्यू डी किंवा नगरपालिका या सगळ्यांचंच, म्हणजे अधिकारी जरी असले तरी सगळ्यांचं हे असते किंवा जेवढे झाडं कमीत कमी घालवता येतील किंवा तोडता येतील ती आपण प्रयत्न करू. पण शेवटी आपण ज्याला नागरिक सुविधा म्हणतो, रस्त्याचं रुंदीकरण करणं हे ट्रॅफिक वगैरे या सगळ्या गोष्टीच्या दृष्टीनं क्रमप्राप्त असतं आणि आज त्याचाच भाग म्हणून आपण अनेक रस्ते साताऱ्यातले आज रुंदीकरण केले. काही आता पुढच्या ह्याच्यामध्ये रुंदीकरणाची कामं, कॉन्क्रिटीकरणाची कामं त्याची होणार आहेत. आणि अशा ह्याच्यामध्ये झाडं जी निघाली त्यामुळे बऱ्याचशांनी नाराजी व्यक्त केली, बऱ्याचशांनी आपल्या भावना काहींनी बोलून दाखवल्या, काहींनी थोडंफार मनात ठेवल्या असतील आपण म्हणू. पण त्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी म्हणजे सर्व आपले वृक्षप्रेमी, त्याचबरोबर नगरपालिका, बांधकाम विभाग, एक सगळ्यांनी मिळून आम्ही केलं की जिथं जिथं आपण रस्त्याची रुंदीकरण केली तिथं आपण सर्वांनी मिळून जी आपली देशी झाडं आहेत, म्हणजे आता ज्याचा उल्लेख कलेक्टर साहेबांनी केला की आज झाडं पण आपण अशी सगळ्यांची चर्चा करून ठरवली की बाबा कुठली लावायची. जी देशी झाडं आहेत ती आपण सगळ्या देशी जाती ज्या आहेत त्या आपण आणल्या, त्याचं वृक्षारोपण करतोय. मला वाटतंय दरवर्षी एक जून म्हणजे आता पाच जूनला पर्यावरण दिन आहे, एक जून हा सातारच्या ह्याच्यामध्ये दरवर्षी म्हणजे काय ह्या एका वर्षापुरतं नाही तर दरवर्षी आपल्याला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि नगरपालिका, पीडब्ल्यू डी दोन्ही आहे, मी बापट साहेब येत आहेत, एक त्यांनी स्टँडिंग इन्स्ट्रक्शन किंवा स्टँडिंग ऑर्डर्स त्यांनी पण त्यांच्या विभागामध्ये देऊन ठेवावे की या झाडांचं संवर्धन म्हणजे पुढच्या वर्षी ज्यावेळेला आपण नवीन वृक्षारोपण जिकडं कुठं करू त्यावेळेला मागची झाडं किती जगली, किती मेली, त्यांची अवस्था काय आहे, म्हणजे एक त्याचा टॅली म्हणा किंवा एक हे ठेवणं गरजेचं आहे. कारण आता शंभर दिवसाचा जो कार्यक्रम आम्हाला पण मुख्यमंत्र्यांनी दिलाय देवेंद्रजींनी, त्याच्यामध्ये सुद्धा पीडब्ल्यू डी ला त्यांनी दिले की तुम्ही जिथं जिथं रुंदीकरण केली झाडं लावली आधी त्याचं जीपीएस कोऑर्डिनेट द्यायचे. म्हणजे नुसतं झाडं लावलीत म्हणून फोटो नाही, तर त्याचं रेकॉर्ड जीपीएस कोऑर्डिनेट देऊन त्याचं रेकॉर्ड डिपार्टमेंटकडे, शासनाकडे द्यायचंय. त्यामुळे बोगसपणा किंवा नुसतं फोटो ऑपसाठी किंवा फोटो शूटसाठी आपण करतोय असं नाही. तर आता या सगळ्याच आपण जीपीएस लोकेशन, जीपीएस सगळे ठेवणार आहे. आणि मग त्याला मला वाटतं क्रीडाईनं मदत केली आहे, बी आय असेल या सगळ्यांनीच, म्हणजे काहींनी ट्री गार्ड दिलेत, नगरपालिका बाकी पाण्याचं वगैरे खतं बितं जी लागतील पुढं त्या सगळ्याचं आपण हे करणार आहे, सोय जी आहे ती केली जाणार आहे. त्यामुळे नक्कीच शंभर टक्के ही झाडं वाचतील, मोठी होतील. आणि जसा उल्लेख कलेक्टर साहेबांनी केला की एक एक स्ट्रीट जी आपली आहे किंवा ज्याला आपण आपले रोड म्हणतोय, ते त्या त्या झाडाच्या एकदा त्याचं फ्लॉवरिंग सुरू झालं की त्या त्या रस्त्याला, त्या त्या स्ट्रीटला एक वेगळी जे एक लुक आहे ती एक वेगळी लुक येईल, असं या निमित्तानं आमचं सगळं प्लॅनिंग आहे. खड्डे काढून द्यायची सोय करतो, म्हटलं आपण बांबू लागवडीचं ते करूया. तर म्हटलं जरी प्रायव्हेट असू दे काय असू दे, आम्ही काय जमीन काय कोण ताब्यात घ्यायला येणार नाही तुमची, काही नाही. म्हटलं तुम्हाला सगळी गावातली मुलं जी काय तुमची वेगवेगळी मंडळ आहेत ती गोळा करा, सगळ्यांचा एक दिवस रविवार आपण ठरवू. म्हटलं झाडं रोपं जी काय बांबूची वगैरे आहेत ती सगळी आपण आणू आणि आपण त्याचं हे करू. आणि म्हटलं हे सगळं झालं की दुपारी बारा वाजता म्हणजे म्हटलं दालचा आणि पुलाव माझ्याकडनं सगळ्यांना. म्हणजे म्हटलं मुलांना पण खुश झालं पाहिजे की रविवारचं आम्हाला बा-, बाकी काय नाही. म्हटलं तुम्ही मुलांनी फक्त यायचं, झाडं लावा तुम्ही. बारा एक वाजता सगळी जेवढी मुलं असतील गावातली जी जी रो-, झाडं लावायला येणार किंवा ते बांबू लागवडीला येणार, सगळ्यांना म्हटलं माझ्याकडनं दालचा आणि पुलाव दुपारी बारा, बारा एकला सगळ्यांना मी देणार. आणि म्हटलं मग घरी जावं सगळ्यांनी. त्यामुळे एक अशी वेगळी, कारण शेवटी काय काहीतर थोडं इन्सेंटिव्ह दिल्याशिवाय लोक पण त्याच्यामध्ये अं, म्हणजे सहभाग देत नाहीत. म्हणजे आता काय आपण असं काही पणाला झाली पाहिजे, तेवढे लोक सहभागी झाले पाहिजेत. तिथं आम्ही असो नसो हा विषय नंतरच आहे, पण हा आपला सातारा आहे, आपण या सातारचे नागरिक आहोत, आपण या सातारची जबाबदारी आपल्यावर आहे. नुसतं प्रशासन, नुसतं नगरपालिका यांच्याकडं बोटं दाखवून किंवा त्यांच्यावर ढकलून चालणार नाही. आपण पण आपल्या जबाबदाऱ्या एक नागरिक म्हणून आहे ते केलं पाहिजे आणि प्रशासनानं आपल्या ज्या काही प्रयत्न आहेत त्याला प्रशासनानं हात लावला पाहिजे. या संकल्पनेतनं आपल्याला हा कार्यक्रम या निमित्तानं करायचा आहे आणि हा दरवर्षी करायचा आहे. ही या निमित्तानं आपल्या सगळ्यांना एक विनंती, एक सूचना या निमित्तानं करू शकतो, करू इच्छितो. सगळेजण आला, सगळ्यांचं मी, अ, आमच्या सर्व ग्रुपच्या वतीनं आणि, अ, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पण आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि मला वाटतंय आभाराचा छोटा कार्यक्रम झाला की आपण वृक्ष, मी बांधकाम विभागाच्या यांना पण मला वाटतंय सगळे मिळून किती आपले झाले एकशे ऐंशी लोक आज बांधकाम विभागाची इथं वृक्षारोपणाला आली. म्हणजे मंत्री झाल्याचा काय तर फायदा सातारकरांना झालाय पीडब्ल्यू डी विभागाचा. सगळे नामांकित कॉन्ट्रॅक्टर पण समोरून बसले, त्यांचे पण आभार मानतो. देसाई आहे, त्यामुळं खरं म्हणजे माझं तर म्हणणं आहे की या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांनी नव्वद टक्के सगळं करून टाकलं पाहिजे. म्हणजे आपल्याला एवढे सगळे मोठे आता कॉन्ट्रॅक्टर आहेत, आपल्याला कुणाला काही यायला एवढं आता सगळे, आणि शेवटी तेच रस्ते मोठे करतात, म्हणजे काम तेच करतात, झाडं तेच तोडतात. त्यामुळं तोडतात म्हणजे स्वतःहून तोडत नाही, आम्ही म्हणजे डिपार्टमेंट सांगतात आता काढा म्हणून, पण शेवटी तुम्ही पण शेवटी तुम्ही पण सातारकर आहे, त्यामुळं सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांनी पण या याच्यामध्ये सहकार्य करावं किंवा केलं पाहिजे अशी माझी सूचना आहे सगळ्यांना. कारण आता मी थोडा अधिकारानं सांगू शकतो अजून, कारण नाही, ते पूर्ण हे करून ट्री गार्ड लावा. गोमूत्र आणि हे आणलंय का? लावा. त्याला हे करून बघितलं नाही ना आपल्यातलं.
एक मिनिट.
जाधव साहेब, ते एसी ऑफिसचा कॉर्नर आहे ना, तो पण करायचा तुम्ही. ते स्वच्छ करून तो कॉर्नर करून, तुमचंच कंपाऊंड आहे, त्या कंपाऊंडच्या आत लावायचा.
आता थांबा, असेच बघा इकडे कॅमेरा.
दोन्ही हाताने, दोन्ही हाताने फोटोसाठी ऍक्शन. ओके.
बांधकाम विभागामार्फत सातारा रस्त्यामध्ये हरीत सातारा क्रांती अंतर्गत झाडे लावण्याचा उपक्रम करण्यात आलेला आहे. त्या अंतर्गत ह्या सुरुवातीच्या पॅचमध्ये आम्ही बहावा दोन्ही साईडला लावतोय, जेणेकरून हा बहावा फुलल्यानंतर एक छानसं या रस्त्याचं रूपच पालटून जाईल. हा उपक्रम आमच्या बांधकाम विभागामार्फत माननीय अधीक्षक अभियंता रोकडे साहेब, राहुल अहिरे साहेब आणि श्रीपाद जाधव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राबवतोय आणि माननीय बांधकाम मंत्री साहेबांचा हा उपक्रम आहे.
येस.
अरे मी शूटिंग करतो ना मी. ठेव ना मग.
छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
ते सर्व सामायिक या साई दत्त मंदिर मंडळ आणि सर्व चिंतामणीचे सर्व सहकारी यांनी मिळून आम्ही शासनाचा उपक्रम बांधकाम हरित सातारा या उपक्रमाच्या नियोजनानुसार बांधकाम विभागाकडून झाडे आणून आम्ही स्वकष्टाने म्हणजे आम्ही प्रत्यक्ष कॉलनीच्या लोकांनी मिळून हे आम्ही लोकसहभागातून आम्ही ही झाडं लावलेली आहेत.
हरित हरित सातारा लोकसहभागातून व त्याचं त्याचं
त्याचं पालन पोषण
त्याचं
संवर्धन
आम्हीच करू.
संवर्धन आम्ही आमच्या कॉलनीच्या तर्फे करीत आहोत.
त्याचं संवर्धन आम्ही करूया.
नाही तोपर्यंत ही सगळी माणसं साबूत राहणार आणि झाडही साबूत राहणार शंभर वर्षापर्यंत. हे आमच्या प्रयत्न राहणार.
म्हातारपणी ह्या झाडा ह्या ह्या झाडाच्या सावलीखाली आम्ही बैठकीला असणार.
चला ओके. बैठक असणार.